मित्रांनो नमस्कार. मी या व्हिडिओच्या मदतीने तुम्हाला तुमचा शून्य कसा हुडकायचा यासाठी मदत करतो. यासाठी आपण अठ्ठेचाळीस अडतीस अठ्ठावीस चेनरिंग असणारी सायकल आणि मागचं फ्रीव्हील सात गिअरचं असेल, चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस अठ्ठावीस असे गिअर असतील. या व्यतिरिक्त जर तुमचं सायकलचा गिअर सेट वेगळा असेल तर त्यासाठी मी लेखाच्या खाली गिअर कॅल्क्युलेटरची लिंक दिली आहे, त्याची मदत घेऊ शकता. या ठिकाणी विषय समजून घ्या, हे आपण कसं हुडकायचं. तर आपण पहिल्यांदा सपाट रस्ता आणि एक ते दोन पर्सेंटचे चढ यासाठी विषय समजून घेऊया. तर याच्यासाठी म्हणून आपण गुंता होऊ नये म्हणून अठ्ठेचाळीस अडतीस अठ्ठावीसपैकी अडतीसची चेनरिंग घेत आहोत. आता अडतीसच्या या चेनरिंगमध्ये आपल्याला लक्षात येईल की कोणत्या गिअर जोडीवर किती मीटर सायकल अंतर खेचते. ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की व्यक्तिपरत्वे सलग अंतर खेचण्याची क्षमता साडेतीन ते साडेचार मीटर असते. म्हणजे आपल्याला यातले गिअर उपयोगाचे आहेत. अठरा चार एकोणसाठ दाखवते, वीस चार तेरा दाखवते आणि बावीस तीन शहात्तर दाखवते. ठीक आहे. आता आपण किलोमीटर घेऊ.
सही करते.
आता इथं तुमच्या लक्षात येईल, मी जरा हे नको ते गिअर काढून टाकतो, चार ते साडेचार मीटर एवढेच गिअर ठेवतो, म्हणजे इतरत्र लक्ष जाणार नाही. आता सरावानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमचं सायकलचं अंतर जे आहे चोवीसचा एक ठेवतो की ॲव्हरेज सरावातलं जर तुमचं <coughs> वीस असेल तर आपण मीटर बघायचं. एक मिनिट, ॲव्हरेज तुमचं वीस आहे याचा अर्थ अडतीस वीस हा वीस आकडा दाखवतोय, बरोबर? अडतीस वीस हा वीस आकडा दाखवतोय. आर पी एम आपला आहे ऐंशी. एक गिअर कमी करायचा, म्हणजे तीन पॉईंट शहात्तर प्लस मायनस हे तुमचं शून्य तुमचं असणार आहे. जेव्हा तुम्ही लांब पल्ल्याला जाल तेव्हा अडतीस बावीसवर जर जास्त वेळ चेन ठेवली तर तुम्ही न दमता सायकल तुमची चालवू शकता. सारखीच गिअर तुम्हाला बदलायची आवश्यकता नाही. एक ते दोन पर्सेंटचा चढसुद्धा तुम्ही ह्या गिअरवर चढून जाऊ शकता. आणि आपला पाय कंटिन्युअसली ऐंशी प्रति मिनिट फिरत नाही, तो कमी जास्त होत असतो रोडच्या गतीप्रमाणे. त्यामुळे जितका हलका गिअर असेल तितका आपल्याला फायदा होतो. त्यामुळं जर लांब पल्ल्याला सायकलिंगला जर तुम्ही सायकल तुमची अडतीस बावीस तीन पॉईंट शहात्तर मीटरवर ठेवली तर साधारण तुम्हाला सायकल इथं जेवढं दाखवतं आहे ॲव्हरेज अठरा, अठराच्या खाली तुमची सायकल येणारच नाही. मग सायकलवर तुमच्या कितीही लोड असू दे, उन्हाचं क्लायमेट काही पण असू दे, वारा जर असेल उलटा तर तुम्ही एक गिअर खाली उतरता सतरापर्यंत येते, पण सायकल तुमची तेवढी जातेच. हे तुम्ही खात्रीनं प्रयोग करून बघू शकता. हा विषय झाला फक्त फ्लॅट आणि एक दोन पर्सेंट.
हा मी चाललोय.
परंतु आता इथे एक गंमत होते. आता आपल्याला घाटासाठीचा गिअर हुडकायचा आहे आणि घाट घाटासाठीचं मी जे सांगतो ते अंतर आहे दीड ते दोन मीटर. आता ही जी सायकल येते अठ्ठेचाळीस अडतीस अठ्ठावीस चेनरिंग असणारी आणि चौदा अठ्ठावीसचे फ्री व्हील सेट असणारी, याच्यामध्ये घाटासाठीचं तुम्हाला अंतर मिळत नाही. अठ्ठावीस अठ्ठावीस हा one is to one ratio होतो. मी आता जरा गिअर बंद करतो म्हणजे तुम्हाला दिसेल. हे गिअर आता आपल्याला लागणार नाही आहेत. अठ्ठावीस अठ्ठावीस हा दोन पॉईंट सतरा मीटर अंतर ओढतो. घाट आपण चढून जातो पण आपल्याला दम लागतो. कोणतंही तुमचं गिअर सेट असू दे, जिथं वन is to one आहे, वन is to one आपली पायाची ताकद नाही घाट सलग ओढण्याची. घाटामध्ये प्रत्येक वेळेला पर्सेंटेज कमी जास्त होत असतं. आपण चढून जातो, आपल्याला वाटतं की आपण घाट चढून आलो, पण खूप दमछाक होत असते. मग काय करावं लागतं, मी इथं जरा अठ्ठावीस टाकतो. आता घाटाचा विषय आहे. मग आपल्याला <coughs> गिअर हुडकावे लागतात जे दोन ते दीड मीटर अंतर देतील. तर आता विषय समजण्यासाठी आपण इथं टाकून घेऊ तीस, इथं टाकू बत्तीस, मला माहीत आहे हे गिअर तुमच्याकडं नाही आहेत, पण विषय समजावा म्हणून मी तुमच्यासाठी हे आकडे टाकतोय, छत्तीस आणि अडतीस. आता तुमच्या लक्षात येईल की हे वरचे जे गिअर्स आहेत, या वरच्या गिअर्समुळं तुम्हाला कमी मीटर अंतर ओढावं लागतं आणि घाटामध्ये आपण न दमता चढून जाऊ शकत असतो. तर ज्या वेळेला तुम्ही सायकल खरेदी कराल त्यावेळेला तुम्ही गिअर कॅल्क्युलेटरचा वापर करा. फ्रीव्हील आहे त्यांना ऑप्शन नाही, पण ज्यांच्याकडे कॅसेट आहे ते मागची कॅसेट बदलू शकतात आणि कॅसेट बदलणं महाग असल्यामुळं तुम्ही चेनरिंग बदलू शकता. चेनरिंग बदलणं तुलनेनं स्वस्त आहे आणि ते जास्त बेनिफिटेड राहतं. तो एक वेगळा विषय आहे, तो आपण स्वतंत्र कधीतरी बोलू, पण तुम्हाला विषय समजावा म्हणून. तर घाटामध्ये जर तुम्हाला न दमता चढायचं असेल तर तुमच्याकडं हे कमी मीटर, दोनपेक्षा कमी मीटर अंतर ओढणारे गिअर सायकलमध्ये असायला हवेत. मग आत्ता इथे मी एवढंच सांगेन की चेनरिंग जी असते ही एम टी बी सायकलला चेनरिंग जी येते त्याचे गिअर कमी असतात, म्हणजे बेचाळीस, बत्तीस, बावीस, चव्वेचाळीस, चौतीस, चोवीस. तर तुम्हाला आयडिया यावी म्हणून मी इथं टाकतो चव्वेचाळीस, चौतीस, चोवीस. शेवटचं चेनरिंग छोटं येतं चोवीस, आणि बेचाळीस, बत्तीस, बावीस असेल तर हे बावीस. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला किमान दोन गिअर चोवीस आणि अठ्ठावीस, चोवीस चेनरिंग असेल तर एक पॉईंट शहाऐंशी हा एक गिअर मिळतो, आणि बावीसचं जर तुमच्याकडं असेल तर बावीस बावीस वन is to one होतो, आणि बावीसच्या पुढं चोवीस आणि अठ्ठावीस असे दोन गिअर तुम्हाला घाटासाठी मिळतात आणि ते बऱ्यापैकी सपोर्ट करतात. म्हणून सायकल घेताना तुम्ही पुढचं चढतीसाठीचं जे चेनरिंग आपल्याला वापरायचं असतं, जे तिसरं चेनरिंग असतं छोटं, सगळ्यात कमी दात असणारं, हे जितकं छोटं तुम्हाला घेता येईल तेवढा तुमचा फायदा जास्त होतो. त्यामुळे बेचाळीस, बत्तीस, बावीस या साईजचं जर चेनरिंग असेल आणि मागं चौदा अठ्ठावीसची कॅसेट असेल तरी तो तुम्हाला फायदा होऊ शकतो. पण हा विषय एवढ्यापुरताच मर्यादित आहे, तो विषय आपण स्वतंत्रपणे करू की सायकल घेताना हे काय पाहिलं पाहिजे आणि कसं पाहिलं पाहिजे. पण आत्ता तुर्तास एवढंच सांगतो की घाटासाठीचा गिअर हा अठ्ठेचाळीस अडतीस अठ्ठावीस चेनरिंगवाल्यांना चौदा अठ्ठावीस फ्रीव्हील सेटमध्ये मिळत नाही. त्यामुळं घेताना तुम्ही सायकल कॅसेटवाली घ्या आणि सायकलला चेनरिंग एम टी बीचं पैसे द्यावे लागले तरी एक्स्ट्रा पैसे देऊन बसवून घ्या, की जेणेकरून तुम्हाला घाटामध्ये सायकलिंग हलकं आणि न दमता होईल. आशा करतो तुम्हाला माझा विषय समजला असेल. तर आपण भेटू पुढच्या विषयात.